एकता संघटन जळगाव यांची स्वातंत्र्यदिनी पालकमंत्र्यांना मागणी, सोबतच SP आणि कलेक्टर यांची उपस्थिती. जामनेर बेटावद खुर्द मॉब लिंचिंग या प्रकरणातील मुख्य आरोपींना तात्काळ अटक करणे, मकोकासह संगनमत कलम लावणे, पीडिताच्या निवडीप्रमाणे विशेष सरकारी वकील नेमण्याची मागणी एकता संघटनेनं केलेली आहे. SIT व संगनमतचे कलम वाढविणार, पोलीस अधीक्षकांचा शब्द. जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथे 11 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या अमानवीय मॉब लिंचिंग प्रकरणातील प्रमुख आरोपी, ज्यावर राजकीय प्रभाव मानला जातो, अद्याप अटक न झाल्यानं जनतेमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. जळगाव जिल्हा एकता संघटनेनं जिल्हा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे निवेदन देऊन मुख्य आरोपी व कॅफे चालक यांना तात्काळ अटक करा, गुन्ह्यात संगनमतासह मकोका लावून फिर्यादीच्या निवडीप्रमाणे विशेष सरकारी वकील नेमण्याची मागणी केली आहे. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद हे सुद्धा उपस्थित होते. या हल्ल्यात पीडित व्यक्तीवर जीवघेणा हल्ला करून हत्या करण्यात आली. एकता संघटनेचे फारुख शेख यांनी स्पष्ट केले की आरोपी हा संघटित टोळीचा भाग असून त्याच्यावर गंभीर गुन्ह्यांचा इतिहाससुद्धा आहे. त्यामुळे मकोका व BNS 61(2) संगनमत हे कलम लावून कठोर कारवाई केल्याशिवाय न्याय होणार नाही. एकता संघटनेच्या ठाम मागण्या: मुख्य आरोपी तसेच कॅफे चालक यांना तात्काळ अटक करा. भारतीय दंड संविधान कलम 120 ब म्हणजे BNS 61(2) अंतर्गत कट कारस्थानाचा गुन्हा दाखल करा. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मकोका तात्काळ लागू करा. तपास त्वरित SITकडे सोपवा. पीडित कुटुंबियास 25 लाख रुपयांची मदत व एका सदस्यास शासकीय नोकरी प्रदान करा. साक्षीदार संरक्षण योजना तात्काळ लागू करा. CrPC कलम 24(8 अंतर्गत पीडिताच्या निवडीनुसार विशेष सरकारी वकील नेमावे. संघटनेने आपल्या निवेदनात सर्वोच्च न्यायालयाचे निवाडेसह दाखलेसुद्धा दिलेले आहेत. संघटनेचे म्हणणे आहे की या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप होऊन आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न होत असल्यानं कठोर कायदेशीर कारवाई व निष्पक्ष तपास अत्यावश्यक आहे. या प्रसंगी संघटनेचे मुफ्ती खालिद, फारुख शेख, हाफिज रहीम पटेल, मतीन पटेल, अनिस शाह, अनवर सिकलगर, मझहर पठाण, आरिफ देशमुख, अब्दुल अझीम शेख, मौलाना इम्रान, रज्जाक पटेल, मौलाना कासिम नदवी, खान शकील, अरबाज शेख, इरफान शेख, हसन सय्यद, उमर पटेल, नजमुद्दीन शेख, गुफरान शेख आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सदर निवेदनाच्या प्रती माननीय गृहमंत्री, माननीय आपत्ती व्यवस्थापन मंत्री, माननीय अल्पसंख्याक आयोग, माननीय मानवाधिकार आयोग, पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक, जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना सुद्धा देण्यात आलेले आहे. India 365 लाईव्हसाठी अयाज मोहसिन, जळगाव येथून.
पालकमंत्री महोदयांसमोर ही मागणी आहे की जामनेर येथील घटनेबाबत आमच्या दोन प्रमुख मागण्या. एक प्रमुख मागणी तर SITची मान्य पोलीस अधीक्षकांनी काल कबूल केलेली आहे. आता आमची दुसरी महत्वाची बातमी ही आहे की संबंधित आरोपींना जे आहे मास्टर माइंड व जे स्वतः ज्यांच्या फिर्यादीच्या वतीने जे नाव लिहून दिलेलं त्यांना अटक करावी. दुसरं, मकोका लावण्यात यावा व सगळ्यात महत्त्वाचं याच्यात संगनमत म्हणजे जुना IPC 120 आणि नवीन BNS 61(2) प्रमाणे त्वरित कारवाई करण्यात यावी व त्याचसोबत आम्ही विशेष सरकारी वकिलाची याद्वारे मागणी करतोय, जेणेकरून विशेष सरकारी वकील याच्यात देण्यात यावा, जेणेकरून ही केस लवकरात लवकर होईल आणि लवकरात लवकर आरोपींना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, ही आमची आज माननीय पालकमंत्र्यांना ही मागणी आहे.
काल माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी सुद्धा म्हटलं होतं की राजकीय पक्षाचे काही यामध्ये हे आहे, तोपर्यंत मकोका लावण्यात यावा अशी त्यांनी मागणी केलेली आहे. SITची मागणी एकनाथ खडसे यांनी.
आम्ही पहिल्यापासून 11 तारखेपासून आपण बघत असाल की आम्ही लेखी स्वरूपात हीच मागणी करतोय की त्या ठिकाणचे पोलीस प्रशासन हे पाहिजे तसं तपास करू शकत नाही, म्हणून त्यांच्यावर राजकीय दबाव येऊ शकतो, म्हणून SITची स्थापना करावी ही मागणी आमच्या पहिल्यापासून आहे. आणि त्याच्यात निश्चितच त्या फिर्यादीच्या वतीने त्याच्या बहिणीने, आईने जबाब दिलेला आहे आणि त्या जबाबात त्यांनी स्पष्टपणे त्या राजकीय व्यक्तीचं नाव लिहिलेलं आहे की ज्याच्यामुळे ही घटना घडलेली आहे. जो समोर होता, ज्याने मारहाण केलेली आहे, त्याला अद्याप पोलिसांनी त्या 8 मध्ये अटक केलेली नाही. त्यामुळे आम्हाला त्यांना अटक होणे अत्यंत आवश्यक आहे. आज आम्ही 19व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त संपूर्ण मुस्लिम समाज एकता संघटनामार्फत मान्य पालकमंत्र्यांची मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमक्ष भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की जामनेरमध्ये जो मॉब लिंचिंगचे प्रकरण घडलेले आहे त्याच्यात आम्हाला या 8 मागण्या अत्यंत आवश्यक आहे. पालकमंत्री म्हणून आपण ते करण्यात याव्या. पहिली की पीडित कुटुंबाने दिलेल्या जबाबाप्रमाणे मुख्य आरोपी जो एका संघटनेचा, एका राजकीय पक्षाचा प्रमुख आहे त्याला त्वरित अटक करण्यात यावी. त्याचप्रमाणे कॅफे चालक याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याप्रमाणे गुन्ह्यात BNS कलम 161(2) म्हणजे पूर्वीचा 120 ब त्वरित लावण्यात यावा, कारण की त्याच्यात वाकीचे 2, जामनेरचे 2, बेटावदचे 4 असे 8 आरोपी आतापर्यंत पकडलेले, म्हणजे संगनमत झालेला आहे. त्याचप्रमाणे तपास निपक्ष व उच्चस्तरीय व जलद गतीने व्हावा यासाठी जरी साहेबांनी SIT declare होईल असं सांगितलं असेल तरी ती आज डिक्लेअर करण्यात यावी. पीडिताच्या कुटुंबाला 25 लाख रुपये भरपाई व त्याच्या कुटुंबापैकी कोणाला तरी एकाला सरकारी नोकरीमध्ये द्यावे, जे कायद्यानुसार आहे, त्या संविधानानुसार आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्यात धार्मिक द्वेष पसरवणाऱ्या संघटित गटांवर MPEDA व मकोका अंतर्गत कायम स्वरूपाची कारवाई करावी. जामनेरमधील जे काही समाजकंटक नेहमी सोशल मीडियाद्वारे द्वेष पसरवित आहेत, दोन समाजात ते निर्माण करीत आहेत, त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई करावी व महत्वाचे म्हणजे या प्रकरणी मकोका लावण्यात यावा सर्व आरोपींवर, जेणेकरून त्यांनी संघटित गुन्हेगारीचा प्रकार केलेला आहे आणि एका तरुणाला जीवनिशी ठार मारलेले आहे. आणि सर्वात महत्वाचं, या प्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून पीडिताच्या विनंतीनुसार, सामाजिक संघटनेच्या विनंतीनुसार विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करावी. तो या कायद्यानुसार आम्हाला अलाउड आहे, त्याप्रमाणे त्याची नियुक्ती करावी, हीच आमची त्या. आणि त्याच वेळी पालकमंत्र्यांनी माननीय SP साहेबांसमोर सांगितलं की मी SIT ची घोषणा केलेली आहे, मी तुमच्या 120 ब ची. तेव्हा SP साहेब स्वतः बोलले की संगनमताचा 120 ब लावतो आम्ही, मकोकासाठी थोडा विचार करतो आम्ही, त्यानंतर लावू. अशाप्रमाणे आमच्या या निवेदनावर 12 तारखेच्या आणि 15 तारखेच्या निवेदनावर त्यांनी कारवाई केलेली आहे. त्याबद्दल आम्ही प्रशासनाचं जोपर्यंत मुख्य आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही आभार मानणार नाही किंवा ऋणात राहणार नाही. पोलिसांनी ही कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद. एकता संघटन, जळगाव.